नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र Varad Vijay Chavan आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, navra maza navsacha 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता 5 दिवस झालेले आहेत, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सिनेमाचं सोमवारपर्यंतचं म्हणजेच पहिल्या 4 दिवसाचं कलेक्शन बघणार आहोत. बट हे कलेक्शन बघण्याआधी एक जेंटल रिमाइंडर की हे आकडे अगदी तंतोतंत खरे असतील अशा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही, कारण मराठी सिनेमाला ट्रेड अनालिस्ट नसतो. सो असं म्हटलं जात होतं विविध वेबसाईट्सनुसार की शुक्रवारी या सिनेमाने कमावले साधारणपणे 1 कोटी 85 लाख रुपये, शनिवारी 2.5 कोटी रुपये, रविवारी 3 कोटी 75 लाख रुपये, तर काल सोमवार असून सुद्धा, वर्किंग डे असून सुद्धा याचं कलेक्शन 1 कोटीला क्रॉस केलेलं आहे. नॉर्मली आपण मराठी सिनेमांच्या बाबतीत बघतो की वीकेंडला जेमतेम काही हजारांचं किंवा काही लाखांचं कलेक्शन त्याचं होतं आणि सोमवारपर्यंत तो मराठी सिनेमा बाहेर सुद्धा गेलेला असतो, पण या सिनेमाच्या बाबतीत तसं घडत नाहीये. काल जे अर्ली एस्टिमेट आपल्यासमोर आलेलं आहे कालच्या कलेक्शनचं, ते आलेलं आहे साधारणपणे 1 कोटी 20 लाख रुपये. सो पहिल्या 4 दिवसांचं रफली या सिनेमाने कमवलेले आहेत 9 कोटी 30 लाख रुपये. सो याचं life time collection I think 20 ते 30 कोटीमध्ये आरामात जाईल. आणि आता शुक्रवारी धर्मवीर 2 येतोय, तो त्याचा इम्पॅक्ट या सिनेमावर किती पडणार हे आता येणारा काळच ठरवेल. ऑक्युपन्सी वाईज बघायचं झालं तर काल याची ऑक्युपन्सी बऱ्यापैकी ड्रॉप झाली होती. याची ऑक्युपन्सी काल होती 20.22%ची, ज्याच्यात मॉर्निंग शोजची ऑक्युपन्सी होती 10.90%, आफ्टरनूनची 17.66%, इव्हनिंगची 20.79%, तर नाईट शोजची 31.51%. सो नाईट शोजमुळे आपल्याला या सिनेमाचं कलेक्शन जे 1 कोटीच्या वर झालेलं दिसतंय ते नाईट आणि इव्हनिंग शोचं जरा त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन आहे. सो चांगली गोष्ट आहे. टेरिटरी वाईज बघायला गेलं तर मुंबईची काल ओव्हरऑल ऑक्युपन्सी होती 22.25%ची, पुण्याची 19%, नागपूर 12.75%, संभाजीनगर 15.25%, कोल्हापूर 16%, नाशिक 18.50%, तर सांगली 14.75%. सो मुंबईनी काल बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युशन दिलंय. अलीकडे आपण बघतो की आपल्याला वाटतं की मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार होतोय की काय, पण या सिनेमाच्या कलेक्शन जो डे 1 पासूनचा आहे त्याच्यात मुंबईचं बऱ्यापैकी कॉन्ट्रीब्युशन आहे. सो मराठी माणूस अजूनही मुंबई सोडत नाहीये हे याच्यावरनं कळतंय. असो, जरा विषय भरकटला. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.